मित्रांनो नमस्कार. टॉप क्वालिटी बीटल 5 शेळ्या आणि 2 पाठी विक्रीसाठी आहेत. हे पहा, सुरुवातीला या 5 शेळ्या पहा, 2 पाठी पुढे पाहूया. शेळ्यांची क्वालिटी पाहू शकता आपण. पंच फेस, कानाची लांबी रुंदी, बॉडी स्ट्रक्चर, शिंग वगैरे सर्व काही एकदम टॉपमध्ये. उंची आहे 35, 36, 37 इंच. कानाची लांबी 13, 14, 15 इंच आहे आणि 2 ते 4 महिने टॉप क्वालिटी बीटल ब्रीडरकडून गाभण आहेत शेळ्या. काही 2 महिने, काही 3, काही 4 महिने गाभण आहेत. टॉप क्वालिटी बीटल या 5 शेळ्या आणि 2 पाटीमधली ही एक पाट पहा. ही 10 महिन्याची पाट आहे, उंची 36 इंच. हिची पण क्वालिटी पाहू शकता आपण, एकदम टॉपमध्ये. पंचपेस, कानाची लांबी रुंदी एकदम टॉपमध्ये आहे. 2 मधली ही एक पाट, ही 10 महिन्याची आहे, उंची 36 इंच. आणि यानंतर ही दुसरी पाट पहा, ही 2 दात लावलेली पाट आहे, उंची 35 इंच, 1.5 महिने गाभण आहे ही. हिची पण क्वालिटी पाहू शकता, एकदम टॉपमध्ये. गाव सरफराजपूर, तालुका परळी, जिल्हा बीड. मोबाईल नंबर आहे 9588449092. तर या नंबरवर संपर्क करा कुणाला खरेदी करायचे असल्यास. धन्यवाद.